तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी मुख्यमंत्र्यांनी घेतले तीन मोठे निर्णय. संपूर्ण राज्यातल्या लाडक्या बहिणी आनंदाने नाचू लागले आहेत, कारण आता सर्व बहिणी पात्र होणार. ज्या बहिणींचे पैसे बंद झाले होते ते पैसे आता चालू होणार, कारण लाडक्या बहिणीला आता पुन्हा संधी मिळणार आहे. कारण पाच मिनिटापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीसाठी तीन मोठे निर्णय घेतले आहेत. यापैकी पहिला निर्णय आशा बहिणीसाठी आहे की ज्यांना अजूनही नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही. मुख्यमंत्री म्हणाले, पहिला निर्णय अंतर्गत आता ज्या लाडक्या बहिणीला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही त्यांना आता हप्ता मिळणार. दुसरा निर्णय आशा बहिणीसाठी आहे की त्यांची केवायसी राहिलेली आहे किंवा केवायसी करताना चुका झालेल्या आहेत किंवा केवायसी अपूर्ण राहिलेली आहे, अशा महिलांना आता पुन्हा संधी मिळणार. तर तिसरा निर्णय साऱ्या सगळ्यात जास्त आनंदाचा निर्णय आहे, तो जानेवारीच्या हप्त्याच्या संदर्भातला आहे. कारण की आता नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्यासोबत जानेवारीचा हप्त्याचे वितरण देखील आता होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी काल रात्री पार लेले मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये लाडक्या बहिणीला पुन्हा एकदा संधी देण्याचा निर्णय घेतला आहे. आता ज्यामुळे ज्या बहिणी अपात्र झाल्या होत्या, ज्या बहिणी अटीमुळे बाहेर गेल्या होत्या, ज्या बहिणी केवायसीमुळे योजनेतून बाहेर जाणार होत्या, त्यांचे हप्ते बंद झालेले होते, अशा सर्व बहिणींच्या हप्ता आता सुरू होणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणीच्या आनंदात आता मोठी वाढ होणार आहेत. तीन असे निर्णय जे लाडके बहीण योजनेसाठी अतिशय क्रांतिकारी ठरणार आहे, ज्यामुळे आता रखडलेले हप्ते लाडक्या बहिणीला मिळाला. ज्या बहिणीचे पाठीमागचे पैसे राहिले होते ते आता जमा होतील. फक्त त्यांनी एक काम करायचं आहे. एक काम करायला लाडक्या बहिणीला मुख्यमंत्र्यांनी सांगितले. त्यामुळे आता सर्व लाडक्या बहिणींची नाराजी दूर होणार, कारण की काही दिवसांमध्ये डिसेंबरच्या हप्त्याचे वितरण सुरू झालं होतं, जे संपलं, पण बऱ्याचशा बहिणीला डिसेंबरचा हप्ताच मिळाला नव्हता. संक्रांतीनिमित्त पैसे मिळाले नव्हते. तर काही बहिणीला नोव्हेंबरचा हप्ता डिसेंबरमध्ये वितरित झाला होता, तोही मिळाला नव्हता. त्यामुळे बहिणी संतप्त झाल्या होत्या. काही ठिकाणी बहिणींनी मोर्चे काढले होते. राग आला होता, आम्हाला डिसेंबरचा नोव्हेंबरचा हप्ता द्या अशी मागणी होती आणि त्याच मागणीला अनुसरून सरकारने हा पहिला निर्णय घेतला, ज्याच्या अंतर्गत नोव्हेंबर आणि डिसेंबरचं पैसे वितरण होणार आहे. त्यासोबतच दुसरा महत्त्वाचा निर्णय असा आहे की केवळ तिच्या संदर्भात बैलाला प्रचंड अडचणी आल्या होत्या. काही महिलांनी चुकून दुसरीकडे क्लिक केलं होतं, तर काही बहिणींची तारीख निघून गेली तरी केवायसी झाली नव्हती. तर पन्नास टक्के बहिणींच्या केवायसी प्रॉब्लेम झाला होता आणि त्यामुळे बहिणींच्या हप्ते बंद होणार होते. आणि त्यामुळे दुसऱ्या निर्णयाअंतर्गत पुन्हा एकदा केव्हा मिळणार आहे, सरकारने एक नव्हे, दोन नव्हे तर तीन मोठे निर्णय घेतले.
जे सांगत असताना मुख्यमंत्री स्वतः म्हणाले, जर तुम्हाला इथून पुढे पैसे नियमित हवे असतील, पाठीमागचे पैसे मिळवायचे असतील, केवायसीला संधी पाहिजे असेल तर दोन काम तुम्ही लवकरात लवकर करायचे आहे. खरं तर बहिणीसाठी ही महत्त्वाची संधी, सुवर्ण संधी चालून आलेली आहे. कालपर्यंत असं वाटत होतं की लाडक्या बहिणी प्रचंड अपात्र होत आहेत, मोजकेच बहिणीला पैसे मिळत आहेत, बऱ्याचशा बहिणीला मेसेज येत नाही. पण आता सरकारने पैसे मिळवण्यासाठी पुन्हा एकदा संधी दिली आहे. हा लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. मग काय ते तीन मोठे निर्णय आहेत. मगाचे पैसे मिळवण्यासाठी कोणते दोन काम तुम्हाला करायला सांगितलेले आहेत, सगळे सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये घेणार आहे. पहा हा व्हिडिओ, याचा एकही क्षण तुम्ही स्किप करू नका, कारण की लाडकी बहीण योजनेचे मागाचे पैसे आणि पुढचे पैसे सगळे भवितव्य या व्हिडिओ अवलंबून आहेत. व्हिडिओमधला एक ना एक शब्द तुम्ही लक्षपूर्वक ऐका, कारण की प्रत्येक निर्णय मगाची काय काय काम आहे अशी डिटेल माहिती तुम्हाला देणार. पाच, सगळ्यात आधी आपण पाहतोय की नोव्हेंबरच्या आणि डिसेंबरच्या हप्त्यास मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. दुसरी गोष्ट, तुमची केवायसी जर अपूर्ण राहिली असेल किंवा तुमची केवायसी झालीच नसेल किंवा केवायसीमध्ये काही चुका झाल्या असतील तर काय करायचं, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा व्हिडिओच्या शेवटी आहे, तो म्हणजे जानेवारीपासून तुम्ही जर तुमच्या पंधराशे रुपयांची वाट पाहत असाल, तुमची संक्रांत जर बिना हप्त्यावारी गेली असेल किंवा तुम्हाला हप्ता जरी मिळाला असेल तर पुढच्या हप्ते मिळतील की नाही असा प्रश्न तुम्हाला निर्माण झाला असेल तर तुमचे सगळे प्रश्न सुटणार आहे. कारण की खुद्द राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी अतिशय ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय घेतला. नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता का आला नाही, तुमची केवायसी चुकली असेल तर काय करायचं, जानेवारी दोन हजार सव्वीसचा हप्ता कशा पद्धतीनं मिळतोय, सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये देणार आहे. पहा, संक्रांतीच्या निमित्त सरकारने डिसेंबरच्या हप्त्याचे वितरण सुरू केलं होतं, तसेच ते डिसेंबरमध्ये नोव्हेंबरच्या हप्त्यासोबत वितरण झालं होतं. पण अशा लाखो महिला आहेत की ज्यांना एकही रुपया मिळाला नाही आणि यामुळेच महिलांनी नाराजी व्यक्त करत मोर्चे काढले होते. आणि याला तोंड फोडण्यासाठी संगमनेरचे आमदार त्यासाठी काय करायचं सगळी सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. पहा, गेल्या काही दिवसात आपण पाहिलं, राज्यातील कानाकोपऱ्यातील महिलांनी आपल्या हक्कासाठी मोठा उठाव केला होता. अनेक ठिकाणी मोठे आंदोलनं झाली. संक्रांतीच्या गोड सणापूर्वी अगदी थोड्याच महिलांना हप्ता मिळाला, पण बऱ्याचशा महिलांना नोव्हेंबरचा डिसेंबरला हप्ता मिळाला नव्हता आणि यामुळे महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात महिला लाभार्थ्यांनी रस्ता रोको केला.
निवडणुका संपतोय म्हणून योजना बंद झाली का, असा प्रश्न महिला विचारत होत्या. पण वास्तव तसं नव्हतं. खरं तर तांत्रिक अडचणीमुळे काही महिलांच्या हप्ते थांबले होते. विशेषतः ही केवायसी प्रक्रिया करताना ज्या अडचणी आल्या त्यामुळे लाखो महिला या लाभापासून वंचित राहिल्या आहेत आणि यामुळेच आता सरकारने निर्णय घेतला. मुख्यमंत्र्यांनी नोव्हेंबर आणि डिसेंबर तिथे उत्तर दिल्यामुळे त्या महिला पात्र झाल्या.
रिसीव्ड
आता यावर पर्याय काय दिला ते पुढे सांगतो. दुसरं कारण होतं आधार कार्ड चुकीचा वापर. एकाच कुटुंबातल्या दोन महिलांनी एका पतीचा किंवा वडिलांचा आधार कार्ड, महिला असतील किंवा इतर अविवाहित आहे, जर केवायसी करताना दिला असेल तर ते सिस्टम डुप्लिकेट आहे म्हणून धरलं आणि एका घरात जास्त लाभार्थी म्हणून पकडलं आणि त्यामुळे त्या महिला पात्र झाल्या. आता हे दुसरं कारण होतं. तिसरं कारण होतं आधार कार्ड आणि बँक खात्याचा लिंकिंग नसतात, कारण ते पोर्टलवर ओ टी पी झाल्यासाठी आलेला जो विलंब होता त्याच्यामुळे. आणि पाचवं कारण मोबाईल नंबर आणि एकाच मोबाईल नंबरवरून भरलेले अर्ज. तर या पाच चुकामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता जो आहे तो विलंबित झाला होता. आता याच्याविषयी काय करायचं ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता दुसरा निर्णय सरकारने काय घेतला की केवायसी दुरुस्तीचे संधी दिली जाणार. पहा, वेगवेगळ्या ठिकाणचे आमदार, खासदार असतील, विविध पॉलिटिकल नेते असतील, तर यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे की ज्या ज्या महिलांची केवायसी चुकली, त्या चुकून आपण झाले तर त्यांना पात्र करण्यासाठी केवायसी दुरुस्त करण्याचे संधी द्या. तर अशा प्रकारे देखील आता मागणी होताना दिसत आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये लाडक्या बहिणीला त्यांचे केवळ अशी दुरुस्त करण्यासाठी तसेच जी डेडलाईन केव्हाही देखील वाढवून देण्याविषयी नक्कीच यावर निर्णय होऊ शकतो. आणि तिसरा मोठा निर्णय हा जानेवारीच्या हप्त्याच्या संदर्भात आहे. आता सगळ्या निवडणुका संपल्या, पण जिल्हा परिषद आणि जे आहे त्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यात. पण आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका फेब्रुवारीमध्ये होत आहेत आणि मग याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना महिलांना खुश करण्यासाठी सरकार नक्कीच जानेवारी सांगता येणाऱ्या चार पाच दिवसांमध्ये किंवा आठ दिवसांमध्ये टाकण्याची शक्यता देखील याच्यामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. आता तुमची केवायसीच्या बाबत काय चूक झालेली आहे नक्की कमेंटमध्ये कळवा. वर सांगितलेल्या पाच चुका ज्या आहेत त्या चुकापैकी कोणती चूक झाली आहे त्यामुळे तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता, तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते झाले, जमा झाले, नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनल नवीन आहे,
चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.